भाजपच्या माजी नगरसेवकाचा कर्जत पोलीस ठाण्यात आत्महत्येचा प्रयत्न आहे. भरत जाधवांनी विष प्राशन करून जीवन संपवण्याचा प्रयत्न केलाय. नवी मुंबईतील अपोलो रुग्णालयात सध्या त्यांच्यावरती उपचार सुरू आहे. आत्महत्येचा प्रयत्न करण्यापूर्वी त्यांनी व्हिडिओ देखील पोस्ट केला होता. राजकारणात काहींनी त्रास दिल्याचा व्हिडिओत उल्लेख करण्यात आलाय. त्रास देणाऱ्यांवर कारवाई करण्याची कुटुंबियांनी आता मागणी केल्याचं पाहायला मिळतंय. तर भरत जाधव यांनी विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केलाय. नवी मुंबईतील अपोलो रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
मी आज प्रचंड मानसिक तणावामध्ये हे पाऊल उचलत आहे. पंचवीस वर्षाच्या राजकारणात कधीही कोणत्याही व्यक्तीने मला सांगावं भरत जाधवने आमच्याकडून चुकीच्या पद्धतीने इतर राजकारणी लोक कमवतात तसे कमवले. चार वर्षापूर्वी जामखेड तालुक्यामध्ये चार पाच वर्षापूर्वी बिल्डिंगचं काम चालू केलं. अडीच तीन वर्षापेक्षा जास्त काळ झाला त्या बिल्डिंगचं काम पूर्णपणे बंद पाडलेलं आहे दहशतीच्या जोरावर. आज जवळपास तीन साडेतीन चार कोटी रुपये टाकून म्हणजे त्याच्यात बँकेचं कर्ज घेऊन एवढा सगळा लॉसेस तिथं सहन करतोय. त्या जमिनीच्या विषयामध्ये सुद्धा म्हणजे इकडं तर कामातले पैसे बुडवलेच, प्लस वरून बदनामी केली, तरी जमिनीच्या एका व्यवहारामध्ये मदत केल्या कारणाने नियमाप्रमाणे कमिशन द्यायचं, एक लाख रुपये कमिशन दिलं, बाकीचं देत असताना हात वर केले, शिवीगाळ केली. दोघा तिघांनी तर या गावातल्या लोकांनी तर दत्ता पवार, रुपेश पवार, राकेश पवार यांनी तुम्हाला सांगतो एवढं मोठ्या प्रमाणात लुटलं, झाडं तोडली, झाडाचे पाच सात लाख रुपये घेतले. त्या जमिनीला रस्ता द्यायचा आहे तर रस्त्याला तीन चार लाख रुपये वेगळे घेतले, रस्ता बनवायचे पण दोन तीन लाख रुपये वेगळे घेतले. त्यांच्या कधी कोणत्या आर्थिक विषयात मी नुकसान दिलेलं नाही, त्या विषयात पडत फक्त भ्रष्टाचाराच्या विरुद्ध प्रामाणिकपणे मी आवाज उठवतो. माझी एकच विनंती आहे, फक्त शासनाने ना जुराणीने केलेल्या कामाची चौकशी आणि वॉर्ड क्रमांक एकशे आठ मधल्या सगळ्या कामाची चौकशी केली तर तुम्हाला याच्यातच करोडो रुपयाचा घोटाळा दिसेल.